श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. माझ्या स्वामी समर्थ सेवा मार्ग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नवरा बायकोंमध्ये जर भांडणं होत असतील, त्यांचं पटत नसेल किंवा कटकटी होत असतील तर त्यासाठी काय सेवा करायची किंवा कुठली सेवा करायची, किती दिवस करायची, त्याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया, आजकाल आपण बघतो की आपण नवरा बायकोंमध्ये कटकटी असतात किंवा काही वादविवाद असतात, कुठल्या गोष्टीवरून पटत नाही, मग घरातलं वातावरण हे तितकं चांगलं राहत नाही. कारण ज्या ठिकाणी वादविवाद होतात तिथलं वातावरण निगेटिव्ह होऊन जातं किंवा आपण एकमेकांना काहीतरी बोलतो त्यावरून भांडणं किंवा वादविवाद अजून वाढत जातात. तर ते वाद होऊ नयेत किंवा ते वाद नष्ट व्हावेत, असलेले वाद पूर्णपणे नष्ट व्हावेत, यासाठी आपण एक सेवा आज बघणार आहोत. तर ती सेवा अशी आहे, तुम्हाला त्यासाठी तुमच्याकडे एक महामृत्युंजय यंत्र हवं. महामृत्युंजय यंत्र तुम्हाला कुठल्या पण स्वामी समर्थ केंद्रामध्ये मिळून जाईल किंवा अगदी जर तुम्हाला केंद्र कुठे आहे किंवा जवळपास तुमच्या नसेल केंद्र किंवा माहिती नसेल तर पूजा साहित्याच्या दुकानामध्येही हे यंत्र तुम्हाला मिळून जाईल, महामृत्युंजय यंत्र. आणि या यंत्रावरती काय काय सेवा करायची आहे हे मी तुम्हाला सांगते. आता या यंत्रावरती अभिषेक करायचा आहे आपल्याला. अभिषेक करताना तुम्ही गळतीपात्र लावू शकता. जर तुमच्याकडे गळतीपात्र असेल तर ते यंत्र एका तांबणामध्ये किंवा ताटामध्ये ठेवून गळ गळतीपात्र ठेवून गळती लावायची आणि गळतीमध्ये पाणी टाकून गळतीने पाणी पडत राहील. आणि तुम्ही कुठले मंत्र वाचायचे ते सांगते. त्याच्यावरती जेव्हा अभिषेक करतो त्यावेळेस तुम्हाला रुद्र आणि महामृत्युंजय मंत्र आणि महामृत्युंजय कवच या तीन सेवा त्याच्यावरती करायच्या आहेत. जर तुमच्याकडे गळती पात्र नसेल तर तुम्ही पळीनेही पाणी वाहू शकता. पळीने किंवा चमच्याने पाणी टाकून ह्या तीन सेवा करू शकता. सेवा मी परत एकदा सांगते. मा रुद्र, महामृत्युंजय मंत्र आणि महामृत्युंजय कवच हे तुम्हाला त्याच्यावरती वाचायचं आहे. आणि मी जे काही सांगते आहे ते सगळं तुम्हाला या पुस्तकामध्ये मिळून जाईल. नित्यसेवा स्तोत्र आणि मंत्र या पुस्तकामध्ये महा तुम्हाला अनुक्रमणिकेमध्ये सगळं दिसेल की कुठे कुठला मंत्र आहे किंवा स्तोत्र आहे. तर या तीन सेवा तुम्ही त्या अभिषेक करताना करायचा आहे. अभिषेक करताना तुम्हाला एकतर स्वच्छ पाणी वापरायचं आहे किंवा तुमच्याकडे जर अवेलेबल होत असेल तर उसाचा रस तुम्ही वापरू शकता. उसाचा रस किंवा स्वच्छ पाणी या दोघांपैकी जे तुमच्याकडे अवेलेबल असेल. पाणी तर आप आपल्याकडे असतंच, पण जर उसाचा रस शक्य झाला तुमच्याकडून मिळाला तुम्हाला तर मग त्याने अभिषेक करा गळतेपात्र लावून. आणि ते अभिषेक झालेलं जे तीर्थ आहे ते तीर्थ नवरा बायकोंनी दोघांनी घ्यायचं आहे. आता हा अभिषेक करणं म्हणजे ही जी सेवा करणं हा उपाय तुम्हाला सलग चाळीस दिवस करायचा आहे. आता सलग चाळीस दिवस म्हणजे काय, महिलांनी म्हणजे महिलांनी जर ही सेवा केली, पुरुषही ही सेवा करू शकतात, महिलांनी जर ही सेवा केली तर तुम्हाला तुमचा मासिक धर्म सोडून, म्हणजे जर तुम्ही तुम्ही दहा दिवस सेवा केली आणि नंतर तुमचा मासिक धर्म आला तर ते पाच दिवस सोडून तुम्हाला परत सहाव्या दिवसापासून सेवा सुरू करायची आहे. म्हणजे तो तुमचा अकरावा दिवस असेल. म्हणजे असं मधले चार ते पाच दिवस सोडून तुम्हाला ती सेवा कंटिन्यू करायची आहे. आता चाळीस दिवसांची जेव्हा सेवा आपण करतो तेव्हाच मासिक धर्म येणारच येणार, तर तो चार पाच दिवस सोडून तुम्हाला ती सेवा परत नव्या परत सुरू करायची आहे तिथून. म्हणजे असे चाळीस दिवस तुम्हाला कंप्लीट करायचे आहेत. तुम्हाला जर तुम्ही हा उपाय सुरू केलात आणि आठ दहा दिवसातच तुम्हाला खूप चांगला अनुभव आला तरी पण सेवा तुम्हाला चाळीस दिवस करूनच कंप्लीट करायची आहे. कारण ज्यावेळेस आपण सेवा पूर्ण करतो, कुठलीही सेवा अर्धी सोडायची नसते. जरी तुम्हाला फळ त्याच्या आधी मिळालं तरीही सेवा अर्धी सोडायची नाही आहे, ती सेवा तुम्हाला चाळीस दिवस पूर्ण करायची आहे. आणि ही सेवा तुम्ही जोडीने केली तरी चालेल, अगदी कोणाला वेळ नसेल तरी नवरा किंवा बायको यापैकी दोघांनी केली, दोघांपैकी कोणीही केली तरी चालेल. पण शक्यतो महिलाच जास्त सेवा करतात, तर त्यांना वेळ असतो, म्हणजे बाहेर जायचं नसतं किंवा काहींना गृहिणी असल्यामुळे वेळही मिळतो त्यावेळी. तर तुम्ही ही सेवा सकाळी किंवा सायंकाळच्या वेळी कधीही करू शकता. आणि हे तीर्थ दोघांनीच घ्यायचं आहे, नवरा आणि बायको या दोघांनीच मिळून हे तीर्थ घ्यायचं आहे, बाकी कोणाला द्यायचं नाही आहे ते तीर्थ. कारण रुद्राभिषेक जेव्हा करतो त्यावेळेस अगदी आपल्या घरातील कटकटी कमी होतात आणि नवरा बायकोंमधील वाद कमी होण्यासाठी ही जी सेवा आहे ती अतिशय प्रभावी आहे. तर जर तुमच्या घरात तुमच्यामध्ये वाद होत असतील किंवा तुमच्या घरामध्ये कोणामध्ये वाद होत असतील तर तुम्ही ही सेवा त्यांना नक्की सांगा, तुम्हीही करून बघा. जर तुम्हाला या सेवेची गरज असेल तर नक्की तुम्हाला फरक जाणवेल. आणि कितीही फरक जाणवला तरी चाळीस दिवस सेवा पूर्ण करा आणि अतिशय चांगल्या प्रकारे तुम्हाला अनुभव येतील. तुमच्या घरातून वादविवाद कटकटी कायमच्या निघून जातील. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे, नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित नवीन सेवेसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.